अग्निशमन सेवा सप्ताहाचे औचित्य साधून vasaivirar महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागातर्फे एक भव्य वाहन रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीत अग्निशमन दलाच्या ताफ्यातील विविध प्रकारची आधुनिक वाहने सहभागी झाली होती. या उपक्रमाचा मुख्य उद्देश नागरिकांपर्यंत आपण आपल्या निवासस्थानी सुरक्षित आहोत हा संदेश पोहोचवणे हा होता. रॅलीच्या माध्यमातून अग्निशमन दलाने आपली तत्परता, सज्जता आणि आपत्कालीन परिस्थितीत त्वरित प्रतिसाद देण्याची तयारी नागरिकांना दाखवून दिली. अग्निशमन सेवा सप्ताहाच्या निमित्ताने दिनांक चौदा एप्रिलपासून महानगरपालिका क्षेत्रातील विविध प्रभागांमध्ये जनजागृती अभियान राबवण्यात येत आहे. शाळा, सोसायट्या, मॉल्स आणि औद्योगिक वसाहती या ठिकाणी अग्निसुरक्षा प्रशिक्षण, जीवसंरक्षक साहित्यांची माहिती तसेच अग्निशमन उपाययोजनांची प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. आजच्या वाहन रॅलीने संपूर्ण vasaivirar परिसरात जागरूकतेचा संदेश पोहोचवला. रस्त्यावरून जाताना रॅलीतील वाहनांच्या सायरन आणि घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. नागरिकांनीही या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून अग्निशमन दलाच्या कार्याबद्दल कौतुकाची भावना व्यक्त केली.
vasaivirar शहर महानगरपालिका अग्निशमन व आपत्कालीन सेवा विभागामार्फत चौदा एप्रिल ते वीस एप्रिल या अग्निशमन सेवा सप्ताहानिमित्त अग्निशमन विभाग सर्व तमाम नागरिकांसाठी एक आवाहन करत आहे की आपण आपल्या निवासस्थानी सुरक्षित आहात याची आम्ही आजच्या दिवशी आपणाला हमी देत आहोत. अशा नऊ प्रभाग समितीमध्ये एकूण छत्तीस शाळा हे एक दिवसामध्ये आम्ही मॉक ड्रिल, प्रात्यक्षिक, डेमो घेतलेले आहे. हॉस्पिटल ठिकाणी रुग्ण सेवा आणि मॉक ड्रिल याबाबत प्रात्यक्षिकं घेतलेली आहे. कारखान्यांच्या ठिकाणी घेतलेली आहेत मॉक ड्रिल. व्यावसायिक बाजारपेठा किंवा मॉल या ठिकाणी ह्या मॉक ड्रिल प्रात्यक्षिकं घेतलेली आहे. ही अग्निशमन सेवा किती सक्षम आहे याबद्दल एक आत्मविश्वास निर्माण होईल. आपण आपल्या या घरी सुरक्षित आहोत याची जाणीव प्रत्येकाला व्हावी, हा एक उद्देश आमचा या ठिकाणी आहे.
आपला vasaivirar शहर महानगरपालिकेचं जे अग्निशमन दल आहे, जनजागृती करण्याकरिता आणि अग्निशमन दलाबद्दल नागरिकांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण व्हावा की अग्निशमन दल हे सुसज्ज आहे, त्यामुळे इथे राहणारे नागरिक यांना कोणत्याही प्रकारचा धोका नाही, जीवितहानी, मालमत्तेची हानी होणार नाही याचा एक आत्मविश्वास त्यांच्यापर्यंत रुजवावा याकरिता प्रत्येक वर्षी चौदा एप्रिल ते वीस एप्रिल या दरम्यान सेवा सप्ताह चालू करण्यात येतो. तर माननीय आयुक्त आणि प्रशासक श्री अनिल कुमार पवार सर यांची प्रेरणा आणि प्रोत्साहन हे नेहमी या अग्निशमन सेवा दलाचं एक महत्त्वाचं रूप राहिलेलं आहे.